नमस्कार, बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
गंगाखेड नगरपालिका निवडणूक 2025 गंगाखेड शहर विकास आघाडी या पॅनलचा अर्ज दाखल करण्यासाठी काढण्यात आलेली रॅली या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या नगरपरिषदेचे उमेदवार निर्मला देवी गोपालदास तापडिया, तसेच या शहराचे आता हे रेल्वे उड्डाणपूल गंगाखेड, आपला हा ब्रिज उड्डाणपूल, हा उड्डाणपूल करण्यासाठी लोक कोर्टात गेले, ते आज उमेदवार आहेत. या शहराचा विकास व्हावा असं वाटतं का त्यांना? मग हा ब्रिज कुणाला दुःख देतो? हा ब्रिज व्हावा की नाही? हात वर करून सांगा बरं, ब्रिज व्हावा का नाही? काय तुमचं म्हणणं आहे? सगळ्या गंगाखेडचे आहेत तुम्ही. आज हे जवळजवळ किती वेळ बंद होता, ठीक आहे. आता हा रेल्वे ब्रिज वर चालला, म्हणजे रेल्वे 3-4 किलोमीटर बाहेर चालली, मान्य आहे. रेल्वे बाजूला गेल्याच्या नंतरही आपला फ्लायओव्हर पाहिजे का नाही? आज नॅशनल हायवे जातोय आपल्या इथनं, परभणीतून येणारी ट्रॉफिक किती आहे, गंगाखेडून येणारी ट्रॉफिक किती आहे, नांदेडहून, परळीहून, इकडून आपल्या लातूर पुणे येणारी ट्रॉफिक किती आहे. ही ट्रॉफिक शहरातून जाते, अर्ध शहर वर अर्ध शहर खाली आहे. आपल्याला फ्लायओव्हर नको आहे. ही येणारी ट्रॉफिक जर जिकडे तिकडे जर गेली, वरून फ्लायओव्हर गेली, त्याला परभणीला जायचं, खाली उतरला परभणीला गेला, परभणी येणारा नांदेडला जायचं, तो खाली उतरला तो नांदेडला गेला. इकडून आपला लातूर कोदरी वगैरे लातूर तिकडून आले त्याला परभणी, तो परभणीला गेला. हा फ्लायओव्हर आवश्यक असताना लोक कोर्टात गेले आणि कोर्टात तर गेले आणि आता निवडणूक लढवाय आहेत. तुम्ही त्यांना मतदान करणार आहेत का? आवाज द्या, मतदान करणार आहेत का? आणि मला एक सांगायचं आहे, हा विषय तर ठीक आहे, आणि कोणी करून दिलं तुमच्या प्रत्येक मस्जिदीवर टाक्या कोणी बसवल्या, क्रेन मी दिलं, परळीला इस्तेमा झाला, माझ्या शेतातून रोड माझ्या कंपाऊंडवर तोडून मी रस्ता दिला. आणि इथेही किती गंगा आपले जेवढे रस्ते केलेले, रस्ते तुमच्या कुठून कुठून रस्ते गेलेले. त्याच्यानंतर तुम्हाला खाली आपल्या गोदावरीच्या दोन पाणी गेलं असतं, त्या खाली तिथं जवळजवळ 50 लाखाचा कट म्हणजे रस्ता म्हणजे हे मला वाटतं हे बांधला, बांध बांधून दिला, तुम्हाला कॉन्क्रीट रस्ता बांधून दिला की पाणी येऊ नये. ते जर रस्ता बांधला नसता, तो कंपाऊंड वॉल जर बांधला नसता, आपल्या शहरात तिथं पाणी घुसलं असतं. मी अनेक कामं केली, अनेक कामं करायचे. मला सगळे शहर जे आहे ते शहर स्वच्छ करायचंय, चांगलं शहर करायचंय. आता तुम्ही बघितलं असाल, निवडणुकीमध्ये कोणी मताचा विचार करेल ना, 100, 150, 200 मत वाया घालेल का? कुठलीही गोष्ट म्हणतो ठीक आहे बाबा, निवडणूक होऊ दे, नंतर बघू.
पण मी हे एक लक्षात ठेवा, 150-200 मताकडे किती असेल तर मी कैकाड्याच्या मताकडे अजिबात पाहिजे नाही म्हणलं तुमचं मत, ज्याला द्यायचं त्याला द्या, पण डुक्कर मुक्त गंगाखेड मी करणार. डुक्कर मुक्त गंगाखेड झालंच पाहिजे आणि ते मी करणार. आज जर बघितलं हातातली पिशवी घेऊन चालले डुकर, कुणी वाळू घातला असेल तिथं जाऊन ते खाऊन चालले. शहरात कुठेही जा, अहो आमच्या ते आमचे हे बाबा पोल्याचे वडील संभाजी पोले गाडीवरून पडले, हात मोडला, डुकर आलं म्हणे. आज कितीतरी ऍक्सिडेंट व्हायले, घरात घुसायले, घरात घुसून काही खाल्लं खाल्ले पण काही करायला ते सगळे डुकर. अरे तुम्हाला डुकरं करायचे, धंदा करायचा करा ना, कोण नको म्हणताय. बंदिस्त डुकरं करा ना, बंदिस्त डुकरं करा. आणि बंदिस्त जर केलं त्याला खाऊ पिऊ घाला, सगळं करा. हॉटेलहून थोडी तसदी घ्या ना, थोडी थोडी तुम्ही जर बंदिस्त केलं, प्रत्येक हॉटेलचं जे उरलेलं आहे ते घेऊन जाऊन त्यांना द्या, ते बी फुकट मिळणार आहे. आणि तुम्हाला करायचं तसं करा. आणि ते तुम्हाला शेत आहे, जमीन आहे, तिकडे जाऊन करा. गावात काय खुलेआम दारू पाडाले, खुलेआम दारू पाडून इथं दारू पाडाले जवळजवळ 10-20 लोक त्या रेल्वे पटरीवर मेले. आणि दारू द्यायची, दारूला दिलेल्या पैशाला व्याज लावायचं. आत्महत्या तर काय करणार ते वडारचे पोरं बिचारे तोडून फोडून कुठून हिंमत करून आले, थकवा म्हणून कुठतरी एखादा त्यांना प्यावा वाटत असेल दिले की त्यांच्यावर व्याज लावायचं. रोज 100 रुपये तर रोज त्याला 5 रुपये 10 रुपये घ्यायचे. ते धंदे कसे चालते बाबा, हे चालणार नाही धंदे. आणि मी खरं सांगतो, मी गुंडगिरीचा कर्दनकाळ आहे. गुंडगिरी अजिबात मला पटत नाही, गुंडगिरी होऊ देणार नाही. गुंडगिरी करायचा तर कोणी विचार करणार कर्दन. माझा जन्म गुंडगिरी संपवण्यासाठी झालेला आहे. माझा जन्म या तिन्ही तालुक्याचा विकास करण्यात झाला, या शहरातला विकास करण्यासाठी झालेला आहे. आणि तुम्ही जे मला जे प्रेम दिलेलं आहे ते प्रेम विसरू शकतो का? 2019ला जेलमध्ये असून तुम्ही मला निवडून दिलं आणि हे कामं जे झाले ते 2.5 वर्षात झाले. आता 1 वर्ष झालं, 1 वर्षामध्ये आणखी निधी मला मिळाला नाही. कोणी कोणी म्हणते निधी आमचाच आहे ना, बहुमतानं तुम्हाला निवडून द्यायचं आहे. आणि निवडून देणार आहेत का नाही सांगा. नगरपालिका वर माझा आपला झेंडा फडकवणार, गंगाखेड विकास आघाडीचा फडकवणार का नाही? हे खूप काही आणखीन बोलणार आहे. तिथे एक सभा होणार आहे माझी, सगळ्याच ऐकून शेवटी बोलणार आहे मी, तिथं सगळे उत्तरं देणार आहे. तर कोण कोण काय बोलल काय बोलल मला बघावं लागेल, किती खोटं बोलतात, खोटं बोल रिटून काय काय करतात, त्याचे उत्तरं सगळ्यांना देणार आहे. आता कुठवर मी म्हणजे माझ्या डोक्यावर पाणी जाऊ तुम्ही गपचीप बसू काय?
दिलकर चौकामध्ये सभा आहे, शेवटची सभा आहे. आणि 29 तारखेला सभा रात्रीची आहे, मस्त आहे, काय परमिशन वगैरे घेऊन ठेवलंय मी, त्याच्यामुळे काही विषय नाही त्याच्यामध्ये. म्हणून प्रत्येक तुम्हाला इथं उन्हापानामध्ये थांबावं लागलं. तुम्ही सर्व या माझ्या अखेला उद्योग सगळे इथे जण आलात, माझ्या या माता बहिणीचं मनापासून स्वागत करतो, या जनतेचं सर्वांचं मतदारांचं मनापासून स्वागत करतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, आता उमेदवार या पुढे, उमेदवार उमेदवार बाळासाहेब या पुढे.
उपस्थित. या सगळे लावा.
वर जायचं का वर?